नमस्कार, सांस्कृतिक ठेवा या YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आपण नुकतीच गुरुपौर्णिमा साजरी केली, पण खरंच विचार केला का, गुरू म्हणजे नेमकं कोण? पांढरे शुभ्र धोतर नेसलेले, पुस्तक हातात घेतलेले, ज्ञानाची भाषा करणारे एक शिक्षक, की आपल्याला प्रश्न विचारणारे आणि आपल्याला उत्तर शोधायला लावणारे? माझ्या लहानपणी माझे आजोबा मला नदीकाठी घेऊन जायचे. मी त्यांना विचारायचे, दररोज हीच नदी, हेच पाणी का बघायचे? काय आहे यात? पण ते मात्र हसायचे. उत्तर काहीच नसायचं त्यांच्याकडे. पण एकदा मात्र नदीला पूर आला, गावात गोंधळ झाला आणि मी गोंधळले. तेव्हा आजोबांनी सांगितलं, ही नदी तुला रोज दाखवत होतो, कारण तिचं रूप बदलतं, पण तिचं वाहणं मात्र कधीच थांबत नाही. ज्ञानही असंच असतं, सतत वाहणारं, सतत बदलणारं. आणि गुरू म्हणजे तेच ज्यांचं अस्तित्व तुला स्थिर करतं आणि वाहायलाही शिकवतं. गुरू म्हणजे फक्त शाळेतील शिक्षकच नव्हे, तर ते आयुष्यात कधी एखाद्या अपयशाच्या रूपाने येतात, कधी एखाद्या शांत पुस्तकाच्या पानांमध्ये सापडतात, तर कधी थोरामोठ्यांच्या हसण्यात सापडतात. स्वामी विवेकानंदांना रामकृष्ण परमहंस भेटले नसते, तर विवेकानंद भारताला भेटले नसते. छत्रपती शिवाजी महाराजांना आईसाहेब जिजाऊंनी घडवले नसते, तर हिंदवी स्वराज्याचं स्वप्न आपल्याला पाहायला मिळालं नसतं. आज या माहितीच्या महासागरात आपण हरवलो आहोत. गुरुच्या स्पर्शाशिवाय माहिती बोज बनते आहे आणि ज्ञान दिशाहीन होत आहे. गुरुपौर्णिमा हा फक्त पूजनाचा दिवस नव्हे, हा दिवस आहे स्वतःला विचारण्याचा. काय विचारायचं आहे? माझ्या आयुष्याचा खरा गुरु कोण आणि मी कोणासाठी गुरु बनू शकेन का? या प्रश्नांचं उत्तर शोधणं म्हणजेच खरी गुरुपौर्णिमा होय. धन्यवाद.